तिकडे शेगाव तालुक्यातील केस गळती प्रकरणानंतर नागरिकांचे बोटांची नखं सुद्धा झडतायत आणि त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. 2 महिन्यानंतर अद्याप केस गळती संदर्भात ICMRचा अहवालही आलेला नाहीये. शेगाव तालुक्यातला हा प्रकार आहे. तिथल्या केस गळती प्रकरणानंतर आता नागरिकांच्या बोटांची नखं सुद्धा झडायला लागली आहेत आणि या सगळ्या प्रकारामुळे ग्रामस्थांमध्ये सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालंय. 2 महिन्यानंतर अद्यापही केस गळती संदर्भात ICMRचा अहवाल अजूनही आलेला नाहीये. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी अमोल गावंडे आहेत. अमोल, आता केस गळतीच्या प्रकरणानंतर हे नवीन प्रकरण समोर येत आहे, बोटांची नखं सुद्धा झडतायत.
नक्कीच बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव आणि नांदुरा आणि खामगाव अशा 3 तालुक्यामधील केस गळतीचे रुग्ण मोठ्या प्रमाणात आढळून आले होते. 300 जवळपास हे रुग्ण आढळून आले होते. त्यानंतर केंद्रीय पथकाने याची दखल घेतली होती. ICMRचं पथक सुद्धा आलं होतं. मात्र याचा निष्कर्ष अजून या निघाला नाही. मात्र ज्या रुग्णांचे केस गेले होते त्या रुग्णांच्या आता हाताचे आणि पायाचे बोटाचे नख आहेत ते गळून पडत आहे आणि त्या गळून पडल्यामुळे त्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. दोन महिने झाले तरी सुद्धा अजूनही ICMRचा अहवाल आलेला नाहीये. त्यामुळे या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. बोंडगावमध्ये आणि कठोरा गाव शेगाव तालुक्यातील या गावामध्ये जवळपास 10 ते 12 पेशंट आता या नख गळतीचे आपल्याला दिसून आलेले आहे. अजूनही आरोग्य यंत्रणा अजूनही अलर्ट झालेली नाहीये. 2 महिन्यानंतर सुद्धा अहवाल आलेला नाही, त्यामुळे या नागरिकांमध्ये भीती वातावरण आहे. मात्र बुलढाणा जिल्ह्यातील जे भारत सरकारचे केंद्रीय मंत्री राज्यमंत्री प्रतापराव जाधव त्यांचा हा जिल्हा आहे, त्यांनी या दखल घेतली होती. ICMRचं पथक आलं होतं, मात्र अजूनही सुद्धा अहवाल आलेला नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आता पसरलेले आहे. दीपाली,
निश्चितच धन्यवाद अमोल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.